नमस्कार मित्रांनो, मंगल ॲग्रो फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा जो आहे हा Mangal Agro Farm आयोजित आठव्या एकदिवसीय कमी खर्चातील नैसर्गिक कुक्कुटपालन शिबिरावर आधारित आहे. हे जे शिबिर आहे हे डिसेंबर महिन्यात सोळा तारखेला झालं. व्हिडिओ टाकायला थोडंसं लेट झालं आहे, परंतु आपल्या सर्वांसमोर आपण हा आता व्हिडिओ टाकत आहोत. यामध्ये या प्रशिक्षणासाठी खूपच अपेक्षापेक्षा अशी उच्चांकी गर्दी मिळाली. यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास नव्वद जणांनी हजेरी लावली आहे. यामध्ये सहा महिला या आल्या होत्या. पहिल्यांदाच एवढ्या महिला प्रशिक्षणामध्ये येण्याची ही पहिलीच वेळ होती. आणि आणखीही महिला ज्या होत्या, मुलं वगैरे अशी मिळून जवळपास शंभरच्या आसपास ही संख्या आज प्रथमच गेली होती. आणि आम्हाला आणखी एक विशेष सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्रात माझ्या मते कुठेही कुक्कुटपालन शिबिराला इतकी गर्दी मोठ्या प्रमाणात होत नसेल आणि ती आता मंगल ॲग्रोवर हळूहळू वाढायला लागलेली आहे. यात आम्ही जे आलेले आहेत आणि जे काही लोक आमच्यासाठी मदत करतायत तर त्यांना नक्कीच धन्यवाद देऊ या गोष्टीसाठी. तर सकाळी आमचं ज्यावेळेस सेशन चालू झालं त्यानंतर ओळख वगैरे झाली, लक्ष सरस्वती पूजन. नंतर दुपारी जे आहे आमच्याकडे जेवणाच्या मेनूमध्ये कडकनाथचं चिकन असतं. आलेल्या सर्व प्रशिक्षणार्थींना सकाळी चहा आणि नाश्ता दिला जातो. त्यानंतर प्रत्येकाचं रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रत्येकाला बॅचेस दिले जातात आणि वही, पेन आणि त्याच्यासोबत जे आहे ते झेरॉक्स दिल्या जातात. बऱ्याचदा काय होतं, प्रशिक्षणामध्ये आपण थोडंसं जे काही ऐकतो किंवा ते विसरतो, परंतु जर झेरॉक्स असतील तर ते सतत आपल्या लक्षात राहतं, त्यामुळे आपण काही झेरॉक्स पण देतो. तर अशा पद्धतीने प्रशिक्षणाला येणाऱ्यांची संख्या ही बारा वाजेपर्यंत जी आहे हे येतच चाललेले होते. इथे तुम्हाला दिसेल की जवळपास आमच्या शेतापासून सगळीकडे गाड्याच गाड्या लागलेल्या आपल्या लक्षात येईल. प्रशिक्षणाला यावेळी इतकी गर्दी झाली की आम्हाला ऐनवेळेस परत ज्या काही खुर्च्या वगैरे ज्या आहेत त्या वाढवायला लागल्या, कारण आपण कुठलीही फी आगाऊ घेत नाही, त्यामुळे अंदाज येत नाही. बरीच प्रशिक्षणार्थी खाली पण बसली होती. मग आम्ही लगेच त्या त्यांच्यासाठी खुर्च्या वगैरे आणून ती सोय केली. प्रशिक्षणाचं सांगायचं म्हटलं तर आपण फी आगाऊ घेत नाही, त्यामुळे थोडासा अंदाज येत नाही. परंतु खेड्यात असल्याकारणाने कितीही प्रशिक्षणार्थी जरी आले तर ती आपल्या पद्धतीने आपण चांगली त्यांची सोय करू शकतो. जसं सांगायचं झाल्यास आपण प्रशिक्षणामध्ये बऱ्याच काही गोष्टी शिकवतो.
त्यामध्ये आत्ता ज्यावेळेस आपलं थेरी दुपारपर्यंत होतं त्यामध्येच आपण इन्क्युबेटर कसं करायचं, म्हणजे घरगुती जे यंत्र आहे ते कसं करायचं ते पण शिकवतो. या बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी यूट्यूबवरून लक्षात येत नाही, परंतु जे प्रशिक्षणार्थी आलते त्यांना ब ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जवळून बघायला मिळतात. दुपारी आपल्याकडे कडकनाथ चिकनचा मेनू असतो. याचं कारण म्हणजे आजकाल बरीच लोकं कडकनाथला नावं ठेवत आहेत, परंतु जोपर्यंत आपण ती गोष्ट खात नाही किंवा जवळून बघत नाही किंवा तिचा आस्वाद घेत नाही तोपर्यंत आपल्याला ते कुठलीही जी गोष्ट आहे ती थोडीशी वेगळीच वाटते. म्हणून आमचा हा एक प्रयत्न असतो की प्रत्येक वेळेस कडकनाथचं जे चिकन आहे ते आपण देतो. यामध्ये तुमच्या लक्षात येत असेल की जेवायला जिकडे तिकडे आमच्या शेडच्या समोर जिकडे तिकडे गर्दीच गर्दी झालेली आहे आणि बऱ्याचदा मुक्त संचारमध्ये वास हा प्रकार बिलकुल राहत नाही. बऱ्याचदा बऱ्याच लोकांना असं वाटतं की वास वगैरे येईल, म्हणून आपण जे सगळी मंडळी तुमच्या लक्षात येईल जी जेवायला बसलीत ती सगळी शेडच्या साईडनेच जेवायला बसलेली आहेत. बऱ्याचदा बरीच लोकं यूट्यूबच्या कमेंट्समध्ये विचारतात हे असं ते तसं, परंतु ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष जाऊन तिथे भेट देतो आणि तिथला जो माहोल अनुभवतो त्यानंतरच आपल्याला बऱ्याच गोष्टी या समजत असतात. त्यामुळं बऱ्याचदा फ कमेंट्समध्ये विचारण्यापेक्षा ज्यांना जवळचा जो फार्म आहे त्यांना जाऊन भेटा, त्यांच्या गाठीभेटी घ्या आणि तिथून अंदाज काढा. दुपारी जेवणानंतर आपण प्रत्यक्ष प्रॅक्टिकलला सुरुवात करतो. बऱ्याचदा दुपार अगोदर म्हणजे आपण जे थेरी घेतो त्यामध्ये बऱ्याच लोकांना काही काही गोष्टी कळत नाही, परंतु ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष प्रॅक्टिकलमध्ये शेड कसं असावं, बाकी कंपाऊंडची उंची किती असावी, खुडू कोंबड्या ज्या असतात त्या कशा असतात, कडकनाथ प्युअर कडकनाथ काय असतो, यावर आपण चर्चा घेतो त्यावेळेस ते जे आहे ते एकदम घट्ट असं ते मनात बसले जातं आणि तीच म्हणजे तोच जो खरा अनुभव असतो हा सांगून किंवा शिकून येत नाही, तो प्रत्यक्षात बघितल्यावरच येतो. आणि याचबरोबर कुक्कुटपालनच नाही तर आमच्याकडे जितक्या काही ब्रीड्स आहेत, ससे, बदक, टर्की, गिनी फाऊल, बटेर आणि इतरही, तर यांना जवळून पाहण्याची एक संधी मिळते. बऱ्याचदा कुक्कुटपालन प्रशिक्षणामध्ये एकच जात आणि तिच्यावरच सगळी काही माहिती असते, परंतु आपण या सगळ्या जातीवर पण थोडी थोडी माहिती देतो. कारण शेतकऱ्यांनी आपण ज्यावेळेस शेतीपूरक व्यवसाय करतो त्यावेळेस एक न ठेवता त्याला जोडून जर आणखी बऱ्याच व्यवसाय जर केले तर नक्कीच त्याला चांगले पैसे मिळू शकतात. आजकाल आपण जरी किती नाही म्हटलं तरी आपण ज्या गोष्टी करत असतो ह्या काही बऱ्याचदा पैशासाठी पण करतो, तर काहीच हरकत नाही की आपण इतरही गोष्टी त्यामध्ये ठेवू शकतो. तर आपण ज्यावेळेस प्रॅक्टिकल घेतो तर त्यावेळेस शेवऱ्या कशा लावाव्या, शेवऱ्याची उंची किती ठेवावी. बऱ्याच लोकांना असं वाटतं की घार, पण ज्यावेळेस तुम्ही शेवऱ्या वगैरे लावताय तर त्याची उंची जर व्यवस्थित ठेवली तर घार, मांज जे आपण म्हणतो कावळे वगैरे हे येऊ शकत नाही. शेडमध्ये अंडे देण्यासाठी काय सोय केली पाहिजे, परत नाही तर कोंबडीने तिथेच अंडं देण्यासाठी आणखी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत. जे तुमचं कंपाऊंड आहे त्याच्या साईडला तुम्ही कुठली कुठली आंतर आपण जे म्हणतो पिकं घेऊ शकता. कंपाऊंडच्या साईडला जर तुम्ही जी पिकं घेतात त्याचा तिचा फायदा नक्कीच कोंबड्यांना सावलीसाठी आणि त्यांना काही औषधी वनस्पती खाण्यासाठी पण व्हायला हवा. या ज्या सगळ्या गोष्टी आहे हे आपण प्रॅक्टिकलमध्ये एक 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 करून शिकवत असतो. तर आता दिवसेंदिवस लोकांची जी संख्या आहे ती तर वाढतच चालली आहे. याचं खास कारण जे आहे की आपण प्रॅक्टिकलवर बराच भर देतो. ज्या लोकांना कधी इंजेक्शन दिलेलं नसतं आणि त्या इंजेक्शनचा वगैरे खूप बाऊ करतात, शक्यतो अशाच लोकांना आम्ही पुढे बोलून त्यांना इंजेक्शन वगैरे द्यायला लावतो आणि डोळ्यात लसी वगैरे द्यायला लावतो. लस देणं हा प्रकार तरी खूप सोपा असेल, पण इंजेक्शन देणं थोडंसं किचकट असतं. बऱ्याचदा आपण त्या व्हिडिओ यूट्यूबवर टाकत नाही, कारण बऱ्याच जणांना वाटतं की यूट्यूबवर याचा व्हिडिओ टाकला पाहिजे, परंतु ते ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष शिकवतो त्यामध्ये आणि व्हिडिओ टाकण्यामध्ये खूप फरक आहे. म्हणून आजपर्यंत आपण लसीकरणाचा कुठलाही व्हिडिओ हा टाकला नाही आणि आगामी काळात पण त्याचे डिटेल्स असे टाकू शकत नाही, कारण जोपर्यंत जवळून बघत नाही तोपर्यंत समजणार नाही. तर यामध्ये कोंबडी खुडूक कशी अंड्यावर बसवावी या इतक्या छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण बऱ्याच साऱ्या ज्या काही गोष्टी आहेत या आपल्या प्रशिक्षणामध्ये सांगत असतो. विशेष म्हणजे यावेळेस आमच्याकडे एक महिला आहे की त्यांनी पण इंजेक्शन दिलं, चोचकट केली आहे, तर ते बघून खूपच चांगलं वाटलं. कारण आता बऱ्याच अशा काही गोष्टी व्हायला पाहिजे जेणेकरून नवनवीन महिलांना या क्षेत्रामध्ये यायला पण चांगलं वाटतं. दुपारी सगळा कार्यक्रम संपल्यानंतर आपण एक ग्रुप फोटो घेतो. ग्रुप फोटोनंतर आपल्याकडे प्रमा जे आपण सर्टिफिकेट्स प्रमाणपत्र आहे तो वाटतो आणि हा पूर्ण दिवसाचा एक दिवसाचा आपला हा कार्यक्रम असतो. या हे जे व्यक्ती आहेत तर यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे हे सहा वर्ष त्यांच्या दोन्ही अंगावरून म्हणजे पॅरालिसिस त्यांना झालेला आहे. तर बुलढाण्यावरून एकटे ते आले होते आणि ते म्हटले की मी सहा वर्षात पहिल्यांदाच बाहेर निघालो. तर अशी बरीच जी व्यक्ती आहेत ती आपल्याला या प्रशिक्षणादरम्यान भेटत राहतात आणि हे इतकं बघून आपल्याला खूप आनंद होतो. आणि आपल्याला जरी कुणाला आमच्या प्रशिक्षणासाठी सहभागी व्हायचं असेल तर आमच्या शहाऐंशी झिरो त्रेपन्न त्रेपन्न दोनशे बारा या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून आमच्या पुढील प्रशिक्षणाची तारीख जी आहे ती त्याच्यावरून जाणून घेऊ शकता. आपण कुठलीही आगाऊ फी जी आहे ती अगोदर घेत नाही, जेणेकरून शेतकऱ्याचं त्यामध्ये नाही जर आले तर नुकसान होत नाही. त्यामुळे आपण जी पद्धत आहे ती इतरांपेक्षा वेगळी राबवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.